नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. 15 सप्टेंबर 2025 रोजी मावळ तालुक्यामधनं भाजप पक्षप्रवेश ही चर्चा आणि या चर्चेमध्ये मावळचे आमदार सुनील शेळके यांनी बाळाभाऊ भेगडे यांना भेगडे जनता पार्टी आणि 40 पदाधिकारी पक्षामध्ये प्रवेश झाल्याबाबतचं बोललं गेलेलं आहे. तर या ठिकाणी बाळाभाऊ भेगडे आहेत, माजी राज्यमंत्री. आम्ही जाणून घेतोय, काय सांगाल की 40च पदाधिकारी तुमच्या पक्षामध्ये आणि पूर्वीचेच भाजपचं असल्याचं बोललं जातंय आणि याबद्दल काय सांगाल की तुमची ही पार्टी जी आहे भेगडे जनता पार्टी आहे असा आरोप केला?
महाराष्ट्र भाजपचे अध्यक्ष रविदादा चव्हाण यांच्या उपस्थितीत मुंबईला मावळ तालुक्यातील अनेक नेत्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केला. भारतीय जनता पार्टी हा परिवार आहे आणि त्या परिवारातले आम्ही घटक आहोत. त्यामुळं त्या प्रवेशाच्या नंतर आमदार सुनील शेळके यांना कुठंतरी या प्रवेशाच्या माध्यमातून मावळ तालुक्यामध्ये आपल्या अस्मितेला धक्का लागला का, म्हणून त्यांनी भेगडे जनता पार्टी असा त्या ठिकाणी उल्लेख केला. जर भेगडे जनता पार्टी आहे तर आपण देखील भेगडे जनता पार्टीचाच बाळकडू घेऊन राजकारणात मोठे झाले हे विसरलात का? आपल्याला त्यावेळेस भेगडे जनता पार्टी चालत होती, मग आज आपल्याला भेगडे जनता पार्टीचं एवढं त्या ठिकाणी मनाला लागायचं कारण काय? ज्यावेळेस तुम्ही राष्ट्रवादीत गेलात त्यावेळेस तुमचं स्वागत त्या ठिकाणी असलेल्या राष्ट्रवादीतल्या भेगडे नावाच्याच कुटुंबातल्या व्यक्तींनी केलं. मग त्यावेळेस तिकडं भेगडे होते ते चालत होते आणि जे सेनापती आमच्या बरोबर आलेले आहेत, येणाऱ्या काळात सैन्य किती आहे हे देखील येणाऱ्या काळात आपल्याला लक्षात येईल.
तालुक्याचं वातावरण गढूळ होतंय तुमच्या माध्यमातून असं आमदार बोलतात, काय सांगाल?
25 वर्ष मावळ तालुक्यात भारतीय जनता पक्षाचा आमदार होता, परंतु कधी एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन या तालुक्यात राजकारण झालं नाही. गावागावात भावकी भावकीत फूट पडली नाही, तेवढं चित्र मागच्या 5 ते 6 वर्षामध्ये मावळ तालुक्यात झालेलं आहे. त्यामुळं आता तालुक्यामध्ये शांतता आहे असं म्हणणाऱ्याने पहिल्यांदा आत्मचिंतन करावं.
की काय चुका आपण केल्यात त्यामुळे तालुका शांत झालाय, याचं देखील त्यांनी विचार करावा.
येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, आता भाजपमध्ये अनेक पदाधिकाऱ्यांनी पक्षप्रवेश केलाय, याकडे कसं पाहताय तुम्ही? आमदार साहेब सांगतात की झेडपीच्या त्यांच्या 5 जागा येणार आहेत आणि पंचायत समितीला 8 ते 9 जागा त्यांच्या येणार आहेत, तर आता तुमच्या पक्षाच्या वतीनं कशी खेळी असणार आहे?
खरं तर पहिला मुद्दा जो आहे, आपण MAVAL तालुक्यामध्ये एका बाजूला महायुती म्हणून बोलायचं आणि दुसऱ्या बाजूला आपल्या उमेदवारांच्या माध्यमातून आम्ही राष्ट्रवादीचे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेचे नगराध्यक्ष निवडून आणणार, ही जी बोल बच्चनगिरी चालू आहे ना, ती महायुती म्हणून नाहीये. ते फक्त आपल्या स्वतःच्या राजकारणाची पोळी भाजण्यासाठी हे MAVAL तालुक्यात राजकारण चालू आहे. याला आमचा MAVAL तालुक्यातला भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता बळी पडणार नाही. त्यांच्या लक्षात आलंय तालुक्यात काय राजकारण चालू आहे ते.
तसं पाहिलं तर युतीचे आमदार आहेत सुनील शेळके आणि तुम्ही पण युतीमध्ये आहात की भाजप आहे, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा आहे, शिवसेना शिंदे गट आहे, मग तुम्ही आता आमदाराच्याच अंडर तालुक्यामध्ये काम होणार आहे कसं? आता तुम्ही युतीमध्ये आलेत म्हणजे?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महाराष्ट्राच्या राजकारणात उपमुख्यमंत्री म्हणून काम करत असलेले आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, यांच्या नेतृत्वात राज्यात त्या ठिकाणी सत्ता आहे. आम्ही MAVAL तालुक्यात भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणचे प्रश्न सुटावेत, या भागातल्या जनतेला न्याय मिळावा म्हणून त्या ठिकाणी सातत्याने वेगवेगळ्या प्रश्नावर पाठपुरावा करत आहोत. या तालुक्याचा विकास व्हावा म्हणून नक्कीच आम्ही देखील स्वागताने ती भूमिका घेतली, परंतु या ठिकाणी कामं करताना फक्त चुकीच्या पद्धतीने होतात का याच्यावर MAVAL तालुक्यातला भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता येणाऱ्या काळात राज्यात जरी आम्ही सत्तेत असलो तरी MAVAL तालुक्यात या तालुक्यात पारेकरी म्हणून लक्ष ठेवणार आहोत. चुकीची कामं होऊन देणार नाही. शेवटी तो राज्यातल्या जनतेचा पैसा आहे, MAVAL तालुक्यातल्या जनतेचा पैसा आहे, तो योग्य ठिकाणी त्या ठिकाणी खर्च झाला पाहिजे आणि विकास झाला पाहिजे आणि सामान्य व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे.
बाळाभाऊ, एक प्रश्न असा, जर आमदारांनी तुम्हाला जर एकत्रित बसून जर एक होण्याचा जर संदेश दिला तर तो संदेश तुम्ही स्वीकारणार आहात का? कारण युती म्हणलं तर तुम्ही एक आहात, पण भाजप आणि सुनील शेळके हे एकत्रित येण्याचं समीकरण जर आमदारांनी दिलं तर तुम्ही स्वीकारणार का?
आमचे तळेगाव इंदोरी मंडळाचे अध्यक्ष चिरागजी खांडगे यांना पत्र आलं होतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं.
आता खरं तर मला प्रश्न आहे, मावळ तालुक्यातला शेळके राष्ट्रवादी पार्टी आहे का? ही खाजगी पार्टी मावळ तालुक्यात झाली असं चित्र मावळ तालुक्यात आहे. कारण भारतीय जनता पार्टीची भेगडे जनता पार्टी तर नाही झालेली आम्ही, आणि ती होऊन बी देणार नाही. कारण आमचा विचार, आमचे संस्कार हे प्रथम राष्ट्र आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या विचारावर आम्ही काम करतो. परंतु मावळ तालुक्यात एका मंडळाच्या आमच्या अध्यक्षाला पत्र द्यायचं आणि सांगायचं की आपण तळेगावमध्ये युती करू आणि लोणावळा, मावळ तालुका पंचायत समिती, जिल्हा परिषद, वडगाव याच्या बाबतीत त्या ठिकाणी मात्र कुठलीच भूमिका घ्यायची नाही. आम्ही देखील त्या ठिकाणी त्यांच्या योग्य व्यक्तीकडे हा निरोप दिलेला आहे. आमच्या कार्ड कमिटीने कळवलेलं आहे, महायुती करायची असेल तर ती मावळ तालुक्याच्या स्तरावर होईल, फक्त तळेगाव दाभाडे नगरपालिकेच्या स्तरावर महायुती होणार नाही, असं आमच्या कार्ड कमिटीच्या प्रमुखांनी त्यांना निरोप दिलाय. आता त्यांनी निर्णय करायचा आहे.
MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.